FASTag वापरणाऱ्या लाखो वाहन चालकांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. 1 फेब्रुवारी 2026 पासून FASTag संदर्भातील एक महत्त्वाचा नियम बदलणार आहे आणि त्यामुळे टोल प्लाझावर होणारा त्रास आता मोठ्या प्रमाणात कमी होणार. आतापर्यंत कार, जीप किंवा व्हॅनसाठी FASTag ॲक्टिव्ह करताना नो your vehicle म्हणजेच KYC verification करावं लागत होतं. मात्र आता 1 फेब्रुवारी 2026 पासून ही KYC प्रक्रिया अनिवार्य राहणार नाही, असा निर्णय नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने घेतला आहे. या निर्णयामुळे FASTag वापरणं अधिक सोपं, जलद आणि त्रासमुक्त होणार. नवीन नियमानुसार वाहनाची पडताळणी करण्याची जबाबदारी आता थेट FASTag जारी करणाऱ्या बँकांकडे सोपवण्यात आली आहे. म्हणजेच वाहनाचा RC आणि अधिकृत वाहन डेटाबेस वापरून बँकच सर्व माहिती तपासेल. FASTag ॲक्टिव्ह करण्यासाठी पुन्हा पुन्हा व्हेरिफिकेशन करण्याची गरज राहणार नाही. हा नियम बदलण्यामागचं कारण काय? तर अनेकदा तांत्रिक अडचणींमुळे KYC प्रोसेसला उशीर व्हायचा. FASTag ब्लॉक होणे, टोल प्लाझावर वाद होणे, बँक आणि कस्टमर केअरच्या फेऱ्या वाढणे अशा अनेक तक्रारी मोठ्या प्रमाणात येत होत्या. या सगळ्या तक्रारी लक्षात घेऊन NHAIने मोठा निर्णय घेतला आहे. या नव्या नियमाचा फायदा काय होणार? FASTag घेताना तो लगेच वापरता येणार आहे. कागदपत्रांचा त्रास कमी होणार, टोल प्लाझावरचा वेळ वाचणार आणि वाद कमी होणार. तर लक्षात ठेवा, 1 फेब्रुवारी 2026 पासून नवीन FASTagसाठी KYC अनिवार्य राहणार नाही आणि वाहन चालकांसाठी प्रवास अधिक सोपा होणार आहे. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.